नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र सरकारकडून अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा करण्यात आली आहे. राज्यातील तब्बल 251 तालुके पूर्णतः आणि 31 तालुके अंशतः आपत्तीग्रस्त घोषित करण्यात आले आहेत. या संदर्भातील वृत्त आपण पुढे बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर व्हिडिओ सुरू करूया. तर आपण जे वृत्त बघणार आहे ते महासंवाद माहिती व जनसंपर्क महासंचालनालय महाराष्ट्र या वृत्तपत्रातील आहे. आपत्तीग्रस्त तालुक्यासाठी विशेष मदत पॅकेज सवलती लागू. 251 तालुके पूर्णतः तर 31 तालुके अंशतः आपत्तीग्रस्त म्हणून घोषित. शेती, घरे, जनावरे, मत्स्यव्यवसाय, पायाभूत सुविधा दुरुस्तीस मोठा दिलासा. मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील. अशी ऑक्टोबर 11, 2025ची न्यूज आहे. त्यामध्ये आपत्तीग्रस्त तालुक्यातील बाधितांना दुष्काळ सदृश परिस्थितीत लागू असणाऱ्या सवलती शासन निर्णय निर्गमित. राज्यात जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत अतिवृष्टी, पूर आणि विविध नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या मोठ्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने 251 तालुके पूर्णतः तर 31 तालुके अंशतः आपत्तीग्रस्त, अतिवृष्टीग्रस्त म्हणून घोषित करून आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज आणि सवलती लागू केल्या आहेत. तसेच आपत्तीग्रस्त तालुक्यातील बाधितांना दुष्काळ सदृश परिस्थितीत लागू असणाऱ्या सवलती देण्यात मान्यता देण्यात आली आहे. या संदर्भातील शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे, अशी माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिली. अतिवृष्टी व पुरामुळे शेती पिकांचे नुकसान, शेती जमिनी वाहून जाणे, घरांची पडझड, जनावरांची हानी आणि मालमत्तेचे नुकसान झाले आहे. या सर्व आपत्तीग्रस्तांना तातडीने दिलासा मिळावा म्हणून राज्य शासनाने हे विशेष पॅकेज लागू केले आहे. या विशेष पॅकेजमुळे बाधित पिके, शेती, घरे, जनावरे, मत्स्य व्यवसाय, पायाभूत सुविधा दुरुस्तीस मोठा दिलासा मिळणार असल्याचा विश्वास मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी व्यक्त केला. जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे बाधित 251 पूर्णतः व 31 अंशतः बाधित पिकांचे तातडीने पंचनामे करण्यात आले. जून ते ऑगस्ट 2025 या कालावधीत 26.69 लाख हेक्टर तर सप्टेंबर 2025मध्ये जवळजवळ 39 लाख हेक्टर अशा सुमारे 65 लाख हेक्टर क्षेत्रावरील शेतपिकांचे नुकसान झाले असल्याचेही मदत व पुनर्वसन मंत्री श्री जाधव पाटील यांनी सांगितले. आर्थिक सहाय्य आपत्तीग्रस्त मृत व्यक्तीच्या कुटुंबियांना सुमारे 4 लाख, अवयव अथवा डोळे निकामी झाल्यास 40 ते 60% अपंगत्व आल्यास रुपये 74,000, 60%पेक्षा अधिक अपंगत्व आल्यास 2,50,000, जखमी व्यक्ती रुग्णालयात एक आठवड्यापेक्षा अधिक कालावधीसाठी दाखल झाला असल्यास 16,000, एक आठवड्यापेक्षा कमी कालावधीसाठी दाखल झाल्यास 5,400 रुपये. घरासाठी मदत. पूर्णतः नष्ट झालेल्या पक्क्या कच्च्या घरासाठी सपाट भागातील प्रति घर रुपये 1,20,000 तर डोंगराळ भागातील घरासाठी 1,30,000, अंशतः पडझड झालेल्या घरासाठी किमान 15%, पक्क्या घरासाठी प्रति घर 6,500 रुपये, कच्च्या घरासाठी प्रति घर 4,000 रुपये, प्रति झोपडी 8,000 रुपये, प्रति गोठा 3,000 रुपये. मृत जनावरांसाठी, दुधाळ जनावरांसाठी प्रति जनावर 37,500 रुपये, ओढकाम करणाऱ्या जनावरांसाठी प्रति जनावर 32,000 रुपये, लहान जनावरांसाठी प्रति जनावर 20,000 रुपये, शेळी मेंढी प्रति जनावरांसाठी 4,000 रुपये आणि प्रति कोंबडी 100 रुपये. शेती पिकांचे नुकसान प्रति हेक्टर 8,500 रुपये, 3 हेक्टर मर्यादेत. आश्वासित सिंचनाखालील बागायत पिकासाठी प्रति हेक्टर 17,000, 3 हेक्टर मर्यादित आणि बहुवार्षिक पिकासाठी प्रति हेक्टर 22,500 रुपये, 3 हेक्टर मर्यादित. शेतजमीन नुकसान नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतजमिनीवरील गाळ काढणे प्रति हेक्टर 18,000 रुपये आणि दरड कोसळणे, जमीन खरडणे, खचणे व नदीपात्र प्रवाह बदलल्यामुळे शेतजमीन वाहून जाणे यासाठी केवळ अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 47,000 रुपये मदत देण्यात येणार आहे. मत्स्य व्यवसाय मत्स्य व्यावसायिकांना बोटींची दुरुस्ती, जाळी यासाठी बोटींची अंशतः दुरुस्ती 6,000 रुपये, पूर्णतः नष्ट झालेल्या बोटीसाठी 15,000, अंशतः बाधित झालेल्या जाळ्यांच्या दुरुस्तीसाठी 3,000 रुपये आणि पूर्णतः नष्ट झालेल्या जाळ्यासाठी 4,000 रुपये मदत देण्यात येणार आहे. इतर सवलती नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित शेतकऱ्यांसाठी आणि नागरिकांसाठी सवलती लागू केल्या असून यामध्ये जमीन महसुलात सूट, सहकारी कर्जांचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जांच्या वसुलीसाठी 1 वर्षासाठी स्थगिती, तिमाही वीज बिलात माफी, परीक्षा शुल्कात माफी व 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांची फी माफी या सवलतींचा समावेश करण्यात आला आहे. या सवलतीबाबत योजनेचे स्वरूप व त्याबाबतच्या सविस्तर मार्गदर्शक सूचना, आदेश संबंधित प्रशासकीय विभागामार्फत निर्गमित करण्यात येणार आहेत. कृषी विभाग या रब्बी हंगामातील शेतकऱ्यांना खते व बियाणे घेण्यासाठी प्रति हेक्टरी 10,000 प्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेत मदत कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेटपणे जाईल. याबाबत आवश्यक ती कार्यप्रणाली व निधी उपलब्धतेबाबत कार्यवाही कृषी विभागाने करावयाची आहे. पशुसंवर्धन विभाग मोठे पशुधन, लहान पशुधन व कुक्कुट पक्षी मृत पावलेले आहेत. याबाबत शासन निर्णय 27 मार्च 2023च्या निकष व दरानुसार मदत व पुनर्वसन विभागाकडून मदत दिली जाईल. याबाबतची कार्यवाही जिल्हा स्तरावरून प्रचलित निकषानुसार उपलब्ध असलेल्या उणे प्राधिकरण सुविधेनुसार तातडीने करावी. 27 मार्च 2023च्या शासन निर्णयाच्या निकषाबाहेरील वाढीव पशुधन हानी, पशुधन हानीसाठीचे निकष शिथिल करण्यात येऊन जेवढे पशुधनाचे नुकसान झाले आहे त्या सर्व पशुधन हानीबाबत पशुसंवर्धन विभागामार्फत कार्यवाही करण्यात येणार आहे. मत्स्य व्यवसाय मच्छीमार जाळी, मत्स्यबीज, मत्स्य बोटींचे नुकसान झालेले आहे. याबाबत शासन निर्णय 27 मार्च 2023च्या निकष व दरानुसार मदत व पुनर्वसन विभागाकडून मदत देण्यात येणार आहे. 27 मार्च 2023च्या शासन निर्णयातील निकषाबाहेरील वाढीव मत्स्यबीज हानी, मच्छीमार जाळी हानीसाठीचे निकष शिथिल करण्यात येऊन जेवढे मत्स्यबीज हानी व मच्छीमार जाळींचे नुकसानीबाबतचे मत्स्य व्यवसाय विभागामार्फत कार्यवाही करण्यात येईल. रोजगार हमी योजना विभाग. अतिवृष्टी व पुरामुळे शेतकऱ्यांची शेतजमीन खरडून जाऊन झालेल्या नुकसानासाठीची शासन निर्णय दिनांक 27 मार्च 2023च्या निकष व दरानुसार मदत व पुनर्वसन विभागाकडून मदत दिली जाईल. या मदतीव्यतिरिक्त रोजगार हमी योजना विभागामार्फत शेतकऱ्यांच्या शेतजमिनी लागवडीयोग्य करण्यासाठी जास्तीत जास्त 3 लाख प्रति हेक्टर या मर्यादित व 2 हेक्टरपर्यंत 5 लाख रुपये मदत अनुज्ञेय राहणार आहे. तसेच अतिवृष्टी व पुरामुळे खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरी दुरुस्तीच्या कामासाठी प्रत्यक्ष खर्चास किंवा प्रतिविहीर कमाल मर्यादा 30,000 रुपये यापैकी जी रक्कम कमी असेल ती लाभार्थ्यास अनुज्ञेय राहणार आहे. यासाठी रोजगार हमी योजना विभागामार्फत आवश्यक निधीबाबत कार्यवाही करण्यात येईल. पायाभूत सुविधा. अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या ग्रामविकास, सार्वजनिक बांधकाम, जलसंपदा, ऊर्जा या विभागांतर्गतच्या तातडीच्या व आवश्यक कामासाठी रुपये 10,000 कोटीचे विशेष पॅकेज संदर्भात संबंधित विभागाने नियोजन व वित्त विभागाच्या मान्यतेने स्वतंत्रपणे कार्यवाही करण्यात येणार आहे. अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे प्रभावित घोषित तालुक्यामध्ये जाहीर करण्यात आलेल्या उपाययोजना खरीप हंगाम 2025 जून ते ऑक्टोबरसाठी लागू राहतील. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन माहिती प्रणालीद्वारे NDMIS शासनाने जाहीर केलेल्या मदतीच्या विशेष पॅकेजमधील योजना, उपक्रम, कामांची माहिती केंद्र शासनाच्या NDMIS पोर्टलवर भरण्यात येणार आहे. eKYC. ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी होऊन ॲग्रीस्टॅकमध्ये eKYC झाली आहे, अशा शेतकऱ्यांची माहिती DBT प्रणालीद्वारे भरलेल्या माहितीशी जुळत असलेल्यांना मदत मिळणे सुलभ व सुकर होण्यासाठी DBTद्वारे मदत वितरणासाठीच्या आवश्यक eKYC प्रक्रियेपासून सूट देण्यात येत आहे. अतिवृष्टी व पुरामुळे पूर्णतः बाधित तालुके: पालघर 4 तालुके, नाशिक 12 तालुके, जळगाव 13 तालुके, अहिल्यानगर 11 तालुके, सोलापूर 11 तालुके, सांगली 9 तालुके, सातारा 3 तालुके, कोल्हापूर 5 तालुके, छत्रपती संभाजीनगर 9 तालुके, जालना 11 तालुके, लातूर 10 तालुके, धाराशिव 8 तालुके, नांदेड 16 तालुके, परभणी 9 तालुके, हिंगोली 5 तालुके, बुलढाणा 11 तालुके, अमरावती 14 तालुके, अकोला 7 तालुके, वाशिम 6 तालुके, यवतमाळ 16 तालुके, वर्धा 8 तालुके, नागपूर 13 तालुके, भंडारा 7 तालुके, गोंदिया 1 तालुका, चंद्रपूर 14 तालुके, गडचिरोली 10 तालुके. अतिवृष्टी व पुरामुळे अंशतः बाधित तालुके: नाशिक 3 तालुके, धुळे 3 तालुके, अहिल्यानगर 3 तालुके, पुणे 2 तालुके, सांगली 1 तालुका, सातारा 5 तालुके, कोल्हापूर 3 तालुके, बुलढाणा 2 तालुके, गोंदिया 7 तालुके, गडचिरोली 2 तालुके. अंशतः बाधित तालुक्यामध्ये प्रत्यक्ष बाधित मंडळ सवलतीस पात्र असतील. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.